शेवटी शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असणारी व्यक्ती तिथं असल्या तर प्रश्नाची सोडवणूक होते. मी पण आज पण शेतीवाडी करतो, मी पण त्या AIचा वापर करतोय. मी यंदा 70 ते 75 एकर ऊस माझा AIच्या वर आणतोय आणि गोरगरिबांना पण ते परवडावं. ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते बँकेचं कर्ज काढतील, आणखीन काही करतील, पण माझ्या गरिबाच्या बांधावर पण ते गेलं पाहिजे. म्हणून यंदाच्या अर्थसंकल्पात मी 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि त्याचा तुम्ही वापर करून घ्या. तुम्हाला यायचं असेल तर बारामतीत कृषी विज्ञान केंद्रात या. तिथं आमचे नलवडे आहेत, सातारचे सुपुत्र आहेत, ते आमचे प्रिन्सिपल आहेत ॲग्रिकल्चर कॉलेजचे, ते तुम्हाला दाखवतील. तुम्ही मोठं जर ग्रुपनी आला तर मला कळवा, आमच्या सचिन पाटलाला कळवा, मकरंदाबाला कळवा, अनिलला कळवा, मनोजला कळवा, कुणालाही तुम्ही सांगा, आम्ही तुमची सोय करू. कारण परवा वर्धा आणि मी नागपूरला होतो, तिथं अनेक लोक म्हणले की दादा आम्हाला ते बघायला यायचं आहे. मी किती भाषणात सांगितलं तर माणवासियांनो, स्वतः जाऊन बघितल्याशिवाय माणसाचा त्याच्यावर विश्वास बसत नाही. राजकारणाच्या ठिकाणी आपण राजकारण करू, ज्यावेळेस खासदारकी, आमदारकी, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, यावेळेस आपण भूमिका लोकांना सांगू. पण आता माझी मकरंदाबांची जबाबदारी आहे की आपण आपल्या लोकांना हे नवीन तंत्रज्ञान काय, आता आमच्या महिला बचत गटातनं त्या ठिकाणी ड्रोन त्यांनी औषधं मारतात, खूप काही बदल झालेला आहे. आज मी त्या परिसंवादाला गेलेलो होतो, तिथं छोटं कृषी प्रदर्शन होतं, तिथं तर एक मशीन तयार केले त्यांनी. ते मशीन द्राक्षाच्या दोन झाडांच्या ओळींच्या मधनं जातं आणि ते मशीन त्याच्यामध्ये स्क्रीनवर बघतं की तो घड पिकलेला आहे का, आणि ते मशीन घड कट करतंय आणि ते तिथं आणून ठेवतंय. कुठंही मना त्या द्राक्षाच्या कणाला कुठं धक्का लागत नाही, तिथल्या मनाला कुठल्या धक्का लागत नाही. अशा पद्धतीनं काम चाललंय. मित्रांनो, जग एवढं पुढे गेलेलं आहे, उगीच एकमेकाची उडी दोन्ही काढत बसण्यापेक्षा हे ज्यांना धंदा पाणी करायचं नाही, ज्यांना नको ते राजकारण करायचंय, असल्यांचा विचार करू नका. आपण धंदेवाईक माणसं आहोत. मी कामाचा माणूस आहे, मी उगीच काहीतरी येऊन तुम्हाला बडाय मारणारा माणूस नाहीये.
मी शब्दाचा पक्का आहे. आणि त्यामुळं मला ज्यावेळेस वाटतं की माझा बारामती तालुका पुढे चाललाय, त्यावेळेस इतर पण भावंड, माझं फलटण असेल, माझं वाई असेल, माझं माण असेल, माझं खटाव असेल, कराड असेल, पाटण असेल, सातारा असेल, सगळा भाग पुढे गेला पाहिजे. आणि आम्ही ज्याच्यातून आर्थिक सुबत्ता आणलेली आहे तशा पद्धतीमुळे आर्थिक सुबत्ता आपण काय फक्त नदीचे मधी, नदीच्या पलीकडे आम्ही आहे, नदीच्या अलीकडे तुम्ही आहे, त्याच्यावर काही फार फरक नाहीये. आणि मी पण माझ्या जिल्ह्यात भागामध्ये अशा पद्धतीनं ह्या ठिबकचा वापर करून शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे शेती करायला भाग पाडतोय. त्यामध्ये पुणे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक इथे चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, संचालक बोर्डातले अनेक प्रतिनिधी आहेत, ते तुम्हाला मदत करायला तयार आहेत. आत्ताच मला नितीनने एक काम सांगितलं, मी लगेच बसल्या जागी सहकार आयुक्ताला फोन केला आणि सांगितलं हे काम आपल्याला सोमवारी करायचं. ते म्हणले दादा सोमवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रस्ताव मंत्रालयामध्ये येईल, मंगळवारी तुम्ही कॅबिनेटच्या निमित्तानं करून घ्या. शेवटी कामं झाली पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तीच शिकवण आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून ही मानची भूमी ही नररत्नांची खाण आहे. आणि मान देशाच्या या भूमीतनं अनेक मान्यवर कर्तबगार व्यक्ती जन्माला आलेले आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. त्यांनी राज्याच्या तशाच देशाच्या पातळीवर देखील मोठा लौकिक मिळवलेला आहे. मानच्या माझ्या तरुणांनी MPSC असेल, UPSC असेल, ह्या स्पर्धा परीक्षा देखील चमकदार चमकदार अशा प्रकारचं यश मिळवलेलं आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये गेले तरी ते त्यांचा ठसा उमटवण्याचं काम हे मानचे लोकांची ओळख आहे. आज रयत शिक्षण संस्था 4 लाखाच्या पेक्षा जास्त मुलं मुली शिकतात. साहेब जरी त्याचे अध्यक्ष असले तरी चेअरमन तुमच्या निढळचे आपले चंद्रकांत दळवींना केलेलं आहे. आपल्याच पलीकडे निढळ गाव आहे खटाव तालुक्यात, तुम्हाला तसं जवळ मानवाल्यांना. त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आमचे देशमुख त्यांनी देखील एक चांगल्या पद्धतीनं लोधावडे ह्या गावाला नंबर 1 गाव करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, शेवटी ह्या लोकांचा फायदा तुमच्या माझ्या प्रपंचाच्या करता करून घ्यायचा असतो.
त्याच्यामध्ये आपण दुर्लक्ष करून चालत नाही. आणि म्हणून इथल्या निसर्गाने आपल्याला लढण्याचं, झगडण्याचं बळ माणदेशाच्या प्रत्येक सुपुत्राच्या मनगटामध्ये दिलेलं आहे, इथल्या आमच्या महिलांच्या मध्ये दिलेलं आहे. त्यामुळं कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीवर मात करून माणदेशच्या अनेक युवक युवती आपला ठसा विविध क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असू द्या, उद्योग क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये प्रशासनाचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये पत्रकारितेचं क्षेत्र असू द्या, अनेक क्षेत्राची नावं, शेतीचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये करत असतात. आणि त्याच्यामुळं इथल्या मातीचा तो गुण आहे, त्याचा फायदा आपण पुढच्या पिढीच्या करता, आपल्या सगळ्यांच्या करता करून घेतला पाहिजे. आज मी मगाशी बोलत असताना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाषराव नरळे आणि माजी सभापती श्रीराम पाटील, बाळासाहेब काळे हे पण मान्यवर इथं उपस्थित आहेत. मगाशी चुकून मी त्यांची नावं माझ्याकडनं घेणं राहून गेलं, परंतु मी पण सुभाषराव, श्रीरामजी, बाळासाहेब आणि इतर सर्व सहकारी मित्रांचे या निमित्ताने स्वागत करतो. आज आपल्यामध्ये इथं प्रवेश करत असताना अनिल आणि अनिलचे सगळे जीवाभावाचे सहकारी आले. आजचा दिवस आपल्यासाठी तसा बघितलं तर एक खास दिवस आहे, कारण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आता चेअरमन, व्हाईस चेअरमन दोन्ही राष्ट्रवादीचे झालेले आहेत. हे आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश करतात. हा आपला परिवार आहे. ह्याच्यामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, सगळ्या जाती धर्माला आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. आणि एक म्हटलं जातं, दिन का भूला अगर शाम को घर वापस आए तो उसे भूला नहीं कहते. अगदी तसंच अनिलच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. अनिल देसाई आणि आपण सगळेजण स्वगृही आज तुमचं स्वागत होतंय. त्याच्यावर मकरंदआबांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. आपली विचारधारा काही फार वेगळी विचारधारा नाही. आपण एकाच पठडीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते. आपण अनेकदा एकमेकाला साथ मागच्या काळामध्ये दिलेली आहे. ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही ध्येय असतं, काही ना काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या करता कधी काही गोष्टी आपण करतो, परंतु त्या लक्षात आल्यानंतर त्या पुन्हा पूर्व पदावर आणून त्याच्यातनं मार्ग काढायचा असतो. अनिल देसाई हा माणच्या मातीशी घट्ट नाळ जोडलेला कार्यकर्ता आहे. सामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा आणि त्यांच्या अडीअडचणीमध्ये धावून जाणारा असा आपला कार्यकर्ता आहे. त्यामुळे असा नेता कार्यकर्ता पुन्हा सातारा जिल्ह्यात या सगळ्या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडला जातोय, ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने मलाही मनापासूनचा आनंद आहे.
नितीननी त्यांनी सगळ्यांनी मिळून आपली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये उत्कृष्ट काम केलेलं आहे, करतायत, जबाबदारीनं सांभाळतायत आणि त्याच्यामुळं बँकेची ही जोडी उत्तम पद्धतीनं काम करत असताना त्यांना मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री या नात्याने आमचे मकरंद आबांच्या पण मार्गदर्शन मिळत आहे, त्यांचे पण आशीर्वाद मिळत आहेत आणि चांगले उपक्रम ते सगळेजण राबवण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याला आपल्या आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, सहकार, सिंचन, आरोग्य अशा अनेक क्षेत्रामध्ये आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला त्यांनी पुढे नेण्याचं काम केलं. आधुनिक महाराष्ट्राचा विकासाचा पाया रचण्याचं काम केलं. आता हा पाया मजबूत आहे, आता शिखर आपल्याला त्या ठिकाणी गाठायचं आहे. आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी कला, क्रीडा, साहित्य आणि सांस्कृतिक दृष्ट्या देखील तुमच्या माझ्या महाराष्ट्राला समृद्ध करण्याचं काम केलं. महाराष्ट्र समृद्ध घडवला. नाटक, चित्रपट, गायनासारख्या कलावंतांना देखील, त्या कलेला देखील त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्राच्या औद्योगिकरण, अर्थकारणाला एक आश्वासक अशा प्रकारची दिशा मिळालेली आहे. समाजातल्या गरीब घटकाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम त्यांनी त्या त्या काळामध्ये केलेलं आहे. आणि त्याच दिशेने मी देखील एवढा मोठा अर्थसंकल्प सांभाळत असताना माझा हाच विचार असतो, आपण माणच्या परिसरात, दहिवडीच्या परिसरामध्ये किंवा आता मी उद्या कोल्हापूरच्या परिसरामध्ये जाणार आहे, कराडच्या परिसरामध्ये मला जायचं आहे. मागाशी बाळासाहेबांनी सांगितलं तसं महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये आपल्या पक्षामध्ये लोक येत आहेत, चांगल्या विचाराचे लोक आपल्याला घ्यायचे आहेत, त्यांची समाजामध्ये प्रतिभा चांगली असली पाहिजे, त्यांच्याबद्दल लोकांचं एक आदराची भावना असली पाहिजे, त्यांच्याकडनं नेहमी सकारात्मक विचार झाला पाहिजे, बेरजेचं राजकारण त्यांनी केलं पाहिजे, कधी काम करताना वजाबाकी ही मनामध्ये आणायची नाही. हे सगळे काम करत असताना मित्रांनो, आम्हाला लोकसभेला जबरदस्त फटका बसला. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की बाबा पराभवाने खचून न जाता आपण काय आपल्या महाराष्ट्राकरता करू शकतो आणि त्याच्यातनं काही योजना आम्ही आणल्या. त्याच्यातनं 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटारची बिलं ही तुमची माफ केली. केली की नाही? मागं तुम्हाला लाईट बिल भरावं लागायचं, माझा शेतकरी त्रासून गेला.
मागं राज्यकर्त्यांनी काहींनी माफ केले, पण निवडणुका झाल्या आणि निवडून आल्यावर परत चालू केले. तसं आम्ही केलेलं नाही. आज पण 3, 5, 7:30ला तुम्हाला विजेचं बिल येत नाही. फार मोठा भार राज्य सरकारने जवळपास 20,000 कोटी रुपयाचा भार दरवर्षी मला राज्याच्या तिजोरीतनं महावितरणला पैसे द्यावे लागतात. इथं लाडक्या बहिणी बसल्या, त्याच्यामध्ये त्या लाडक्या बहिणींच्याकडं महिलांना समाजात मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत इथं सत्तेमध्ये सहभागी करून घेण्याचं काम जे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारामध्ये होतं ते आम्ही केलं. पण आता पुढच्या निवडणुका 29च्या खासदारकी आणि आमदारकी देखील 1/3 महिला येणार आहेत, तिथंही त्यांना राखीव जागा ठेवलेल्या आहेत. आम्ही त्यांना लाडकी बहिणीची योजना आणली. आता वेगवेगळ्या त्याच्यातनं बारकावे पुढे येतात. मित्रांनो, कोणती योजना माझ्या बळीराजाच्या करता, माझ्या लाडक्या बहिणी करता, आमच्या गोर.